भारतातील धार्मिक पर्यटनाला चालना मिळावी यासाठी देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातील महत्त्वाची धार्मिक स्थळांचा विकास करण्याचे काम हाती घेतले आहे. त्याच धर्तीवर तत्कालीन अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीक्षेत्र महाबळेश्वर येथील ग्रामस्थांनी विकास आराखड्याच्या कामाला सुरुवात केली आहे. अखेर नऊ वर्ष अथक परिश्रम घेऊन या आराखड्याची मंजुरी मिळवण्यात यश आले आहे. यामध्ये विद्यमान आमदार मकरंद आबा पाटील यांनी विशेष प्रयत्न केले आहेत. अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी सकारात्मक प्रतिसाद देत अर्थसंकल्पीय अधिवेशनात या कामासाठी एकशे सत्याऐंशी पॉईंट बेचाळीस कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला आहे. आराखडा मंजुरीसाठी प्रयत्न करत असताना ग्रामस्थ गेली हजारो वर्षांचा येथील रहिवासी असून अद्याप मिळकतीचे पुरावे नाहीत. गेली अनेक वर्ष सातत्याने पाठपुरावा करून गावठाण प्रश्न सोडवण्याचा अथक प्रयत्न अनेक वर्ष होत आहे. या आराखड्याच्या माध्यमातून हा प्रश्न सोडवला जाईल असे आश्वासन प्रत्येक ठिकाणी मिळत गेले. आराखडा मंजूर करण्यात आम्ही यशस्वी झालो, परंतु गावठाण प्रश्न मार्गी लावण्याबाबत कोणतेही एकमत होत नाही.